मित्र हो, आयुष्य तर प्रत्येकजण जगत असतो, पण आपलं आयुष्य खरंच किती मोलाचं आहे हे प्रत्येकाला समजतंच असं नाही. आणि ज्यांना ते समजतं त्यांचं आयुष्य आपसुकच फुलतं, बहरतं आणि इतरांच्या आयुष्याला आकार देतं. आजचा दिवस उद्यावर ढकलणं म्हणजे जगणं नव्हे. रखरखीत आयुष्याला टवटवीत बनवणं म्हणजे खरं जगणं. आणि हे कुणाला साध्य होतं माहितीये? ज्यांना आयुष्याचं नेमकं ध्येय सापडतं त्यांना. आजच्या Sunday with Deshpande मध्ये मी अशाच एका ध्येयासक्त व्यक्तिमत्वाला बोलतं करणार आहे. त्यांचं नाव आहे यजुवेंद्र महाजन, ज्याचा समुद्राशी जराही संबंध नाही अशा खानदेशात दीपस्तंभ त्यांनी उभा केलाय. आता हा दीपस्तंभ म्हणजे नेमका काय आणि त्याच्या प्रकाशाने हजारो लोकांची आयुष्य कशी उजळून निघाली आहेत, हे नेमकं कसं साध्य झालं, या विलक्षण प्रवासाचा आज आपण वेध घेणार आहोत. नमस्कार, मी Santosh Deshpande आणि आपण ऐकत आहात Sunday with Deshpande, वेगळ्या ढंगातला आगळा पॉडकास्ट, जिथं विषयांचं बंधन नाही पण आशयाशी बांधिलकी आहे. रविवारची ही एक प्रसन्न मैफल. इथं आपण ऐकतो नवी आणि वेगळी माहिती, गमतीदार किस्से, गप्पांमध्ये रंगत भरणारे खास गेस्ट, कधी हसणारा कधी सिरियस करणारा, पण तुम्हाला टेन्शन फ्री करण्यासाठी सर्व काही आहे या पॉडकास्टमध्ये. आणि ऐका एक श्रवण सुख जे आहे या मैफलीत माझ्या. तेव्हा ऐका, ऐकत रहा Sunday with Deshpande. काही व्यक्ती सतत कार्यरत असतात, काही इतरांना कार्य करण्यास प्रेरणा देतात, मात्र काही जण स्वतःच्या कार्यातून इतरांपुढे एक आदर्श उभा करतात. यजुवेंद्र महाजन हे त्यातले एक. देशासाठी, समाजासाठी काही सकारात्मक बदल घडवायचे असतील तर त्यासाठी स्वतः पुढाकार घ्यावा लागतो आणि ध्येय निश्चित असेल तर कोणतंही काम अशक्य नाही, हेच त्यांच्या आजवरच्या वाटचालीतून दिसून येतं. दीपस्तंभ फाउंडेशन या आपल्या स्वयंसेवी संस्थेच्या माध्यमातून कार्याचा प्रचंड मोठा डोंगर त्यांनी उभा केला आहे. शहरातील जगमगाटापासून कोसो दूर असलेल्या ग्रामीण भागातील वंचित घटकातील तरुणाईमध्ये आत्मविश्वास जागवण्याचं कार्य दीपस्तंभ चालवतं. गेली पंधरा वर्ष अव्याहत सुरू असलेल्या या कार्यातून हजारो तरुणांच्या आयुष्याला नवी दिशा मिळाली आहे. एक उत्तम संघटक, प्रेरणादायी वक्ते म्हणून श्री महाजन यांची ओळख आहेच. महाराष्ट्रात एकही भाग असा नसेल जिथे ते गेलेले नाहीत. स्वामी विवेकानंदांचा आदर्श पुढे ठेवून दीपस्तंभचं शिवधनुष्य त्यांनी कसं पेललं, ग्रामीण तरुणांपुढचे नेमके प्रश्न त्यांना कोणते जाणवतात आणि त्यांना ते काय सांगू इच्छितात, यावर अशा अनेक
Sample complete. Ready to continue?